नागेश पाटील आष्टीकर यांचा 1,08,602 मतांनी दणदणीत विजय. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये 26व्या फेरीमध्ये महाविकास आघाडी शिवसेना उबाठा गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांनी शिंदे शिवसेना गटाचे बाबुराव पाटील कोहळीकर यांचा 1,08,602 मतांनी पराभूत करून दणदणीत विजय संपादन केला. आष्टीकरांना जरांगे फॅक्टर विजयात महत्त्वाचा ठरला. नागेश पाटील यांना 1,08,602 मतांचे आघाडी बाबुराव पाटील कोहळीकर यांचा पराभव करून विजयी ठरले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी विजयी उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना प्रमाणपत्र देऊन अभिनंदन केले. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, सुनील पाटील गोरेगावकर, रणजित पाटील गोरेगावकर, अजित मगर, युवासेना जिल्हाप्रमुख कन्हैया बाहेती, अब्दुल हफीज रेहमान, जिल्हाप्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख, विनायक भिसे पाटील, माजी आमदार संतोष टारफे व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
विश्वास हा जनतेनी उद्धव साहेबावर दाखवलेला आहे. महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्त्यावर दाखवलेला आहे. विश्वास जनतेनी जो हुकुमशाहीच्या विरोधात लढतोय, जो नवतरुण मुलांना बेरोजगारी लादतोय, महागाई लादतोय, हुकुमशाही लादतोय, या सगळ्याच्या विरोधात म्हणून लोकांनी हे मतदान केलेलं आहे. प्रामुख्यानं या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, आमचे नेते, आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या भरोशावर आणि त्यांच्या विश्वासावर हे मतदान झालेलं आहे. खूप कटू आठवणी सांगता येतील, पण ही निवडणूक जी आहे ते प्रामुख्यानं धनदांडग्यासोबत ही निवडणूक होती आणि सर्वसामान्याला लोकांनी निवडलं, हे गोष्ट खरी.
साहेब, तुम्ही आता जो
लोकांना माहित आहे कोणता आरोप सिरियसली घ्यायचा आणि कोणता आरोप सिरियसली नाही घ्यायचा, हे लोकांना माहिती आहे. लोक उघड्या डोळ्यांनी बघतायत, हे नंगा नाच बघतायत सरकारचा. आणि मी काय आजचा राजकारणामध्ये आलेलो नाही आहे, माझी तिसरी पिढी हे राजकारणात आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे मी काय आहे, कसं आहे, काय नाही. कोणी काहीतरी सांगलं म्हणून नाही आहे, त्याचं काहीतरी विश्लेषण व्यवस्थित केलं पाहिजे होतं किंवा त्याच्यामध्ये त्यांच्याकडे काही असल्या असल्या गोष्टी तर दाखवल्या असल्या पाहिजे होत्या. नुसतंच आरोप करणं हा काही म्हणजे गोष्टी होऊ शकत नाहीत. माझ्या जनतेला, माझ्या मतदारसंघातल्या सर्व मायबाप जनतेला माहिती आहे की मी कसा आहो.
उद्धव ठाकरेंचं नाव इंडिया आघाडीच्या बैठकीत
जरूर आलं पाहिजे. उद्धव साहेबांसारखा माणूस जर या देशाचा पंतप्रधान झाला तर खऱ्या अर्थानं या भारताची प्रगती होईल.
उद्धव साहेब
की मला जर हिंगोलीच्या लोकांनी, हिंगोली लोकसभेच्या सर्व जनतेने जर मला मॅन्डेट दिलं, मला जर निवडून दिलं, तर मी जे या लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही मूलभूत सुविधा कमतरता आहे त्यांची, ती आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करेल. मग सिंचनाची व्यवस्था असेल, पियाच्या पाण्याची व्यवस्था असेल, एज्युकेशनची व्यवस्था असेल किंवा या नवतरुण मुलांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, ते मिटवण्याचा किंवा तो संपवण्याचा प्रयत्न आपण नक्की निश्चित करू.